म्हणजे धमन्यामध्ये जर ताकद असेल की न्याय भेटून द्यायची हिंमत तुमच्या आमच्यामध्ये ठेवा आणि तरच तुम्ही मैदानात उतरा. आणि तुमचे राजकीय पक्ष हे पायाखाली तुडवा, कारण जो समाजावर अन्याय होतो पक्ष तेव्हा येत नाही, समाज तुमच्या आमच्यासाठी येतो आणि समाज तुमच्या मातीला पुरायला येतो. पक्षाचे नेते येतील, जातील, सांत्वन करतील, आम्ही पाहू. आतापर्यंत आपण पन्नास वर्षापर्यंत हेच बघत आलेलो आहोत. कुठेतरी जातीने एकत्र या. आणि या मुलीला वैभवी देशमुख, आज आपलं तिचं वय वर्ष किती हो, दहावीचं वर्ष, आज मोर्चा मान्य करून आक्रोश करते. माझा बाप, माझी माय बाप, माझ्या डोळ्यातलं पाणी तुम्ही जर पुसू शकत नाही तर तुम्ही आम्ही कोण आहो? आज तीस दिवस झाले, आज hingoli जिल्ह्याला जाग फुटली. हे शोकांतिका आहे, शोकांतिका. आज लोकांना परभणीच्या लोकांनी केला, बीडच्या लोकांनी केला, या जालन्यामध्ये आज लातूरमध्ये चक्काजाम आंदोलन आहे. आज तीस दिवसाच्या नंतर आज आपल्या या मीटिंगमध्ये आपण सहभाग घेतला. कुठंतरी लाज वाटासारखा विषय आहे, लाज वाटासारखा. तीस दिवस काय आपले तुम्ही आम्ही काय झोप घेतली का? तुम्ही आम्ही काय झोप घेतली का? हे अन्याय महाराष्ट्रभर गाजत होता, आपण टकमक बघत होतो, याचे उन्या धुन्या काढत होतो, अरे फेसबुकवर बोलत होतो, वाईट वाईट कॉमेंट टाकत होतो, आणि कोणतरी आपल्याला बोलत आहे. आणि मनोज जरांगे पाटील सारखा एखादा माणूस उठला जर म्हणत असेल हे गुन्ह्यामध्ये सापडला तर याला मी रस्त्यावर हिंडू देत नाही. तो गुन्ह्या सापडला तर काय शब्द होता, तर तरी याच्यावर गुन्हे नोंदले जातात. आणि हे किती शोकांतिका आहे. आणि आज
भवानी जय शिवाजी, एक मराठा लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संतोष भैया देशमुख अमर रहे, अमर रहे. संतोष भैया देशमुख अमर रहे, अमर रहे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे, आरोपीला फाशी झालीच पाहिजे, आरोपीला फाशी झालीच पाहिजे. पडद्याआडचे गुन्हेगार पडद्याआडचे गुन्हेगार पडद्याआडचे गुन्हेगार संतोष देशमुखांना न्याय मिळालाच पाहिजे, संतोष देशमुखांना न्याय मिळालाच पाहिजे.
संतोषदा प्रतिक्रिया. थांबा थांबा
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
थांबा थांबा. आज जी बैठक पार पडलेली आहे नेमकी कशाच्या संदर्भात होती आणि काय निष्पन्न झालेलं आहे, काय सांगसाल? परत एकदा आज जी मीटिंग झालेली आहे, बैठक झालेली आहे, ती कशाच्या संदर्भात होती आणि नेमकं काय ठरलं इथून पुढचं नियोजन? त्याच्यात त्याच्यात
आपल्या माध्यमातून तमाम जिल्हावासियांना सांगायचंय की बीड येथील मसाजोगचे सन्माननीय सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची जी निर्घृण पद्धतीनं, अमानुष पद्धतीनं काही हैवानांनी हत्या केली, त्या घटनेचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. या दृष्टिकोनातून सगळा महाराष्ट्र आज santosh deshmukh यांना न्याय मिळावा आणि आरोपीला फाशी व्हावी हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून अख्खा महाराष्ट्र हळहळत आहे. त्या दृष्टीनं हिंगोली जिल्ह्याची आज या ठिकाणी बैठक झालेली आहे. हा ही बैठक केवळ समाजाचीच नाही, मराठा समाजाचीच नाही, तर ज्यांना ज्यांना santosh deshmukh यांच्या हत्येच्या प्रती ज्यांच्या ज्यांच्या संवेदना जागे आहेत त्या सगळ्यांनी या बैठकीमध्ये सहभाग घेतला होता. त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काही काळामध्ये सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटलाची वेळ घेऊन या जिल्ह्यामध्ये तमाम ज्यांच्या ज्यांच्या संवेदना santosh deshmukh यांच्या हत्येच्या या दुःखद घटनेच्या पाठीमागे आहेत अशा तमाम हिंगोलीवासियांचा मोर्चा येणाऱ्या काळात होणार आहे. त्या दृष्टिकोनातून या बैठकीचं आज आयोजन करण्यात आलं होतं. तमाम सगळ्याच भावांनी तीव्र अशा भावना या घटनेच्या प्रती व्यक्त केलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये या मोर्चाची जय्यत तयारी हिंगोली जिल्ह्यामध्ये मोठ्या एक कष्टानं सगळे कार्यकर्ते घेणार आहेत. त्या दृष्टिकोनातून बैठक पार पडलेली आहे. माननीय जरांगे पाटलांची वेळ मिळाली त्या दिवशी हा मोर्चा होणार आहे, एवढेच या प्रसंगी आपल्याला सांगतो.
पुढील नियोजन काय असणार आहे आणि कसं असणार आहे?
पुढील नियोजन आता आताच दादांना सांगितलं तसं की आता आमच्या या बैठकीमध्ये आउटपुट असं निघालं की दादाचा टायमिंग आणि मसाजोग येथील देशमुख कुटुंब यांची वेळ घेऊन हिंगोली जिल्ह्यामध्ये आक्रोश मोर्चा काढायची तयारी आमच्या या मीटिंगमध्ये ठरलेली आहे. आणि या मीटिंगच्या माध्यमातून santosh deshmukh यांची हत्या जी क्रूर हत्या झाली, खरंच ही भावना तळागाळापर्यंत महाराष्ट्रपर्यंत पोहोचली. अशी हत्या आतापर्यंत आमच्या नजरात बघण्यात आली नाही, परंतु त्या हिंगोली जिल्ह्याला आज कळकळ सुटली आणि खरंच आपण कुठेतरी मागं आहोत हे दाखवून आज कुठे तयारी दाखवली. आणि खरंच दादाचा वेळ घेण्यासाठी काही आमची टीम जात आहे. या टीममध्ये काही आमचे मराठा सेवक जाऊन दादाचा वेळ घेऊन आणि योग्य ते टाइम ठरवून आम्ही आमच्या आक्रोश मोर्चाची आम्ही तयारी दाखवित आहे.
मला सांगा, कुठेतरी ओबीसी समाजाचे प्रतिमूर्ती जे हक्के काढणार आहेत त्याच्या संदर्भात काय बोलतात आणि नेमका समाज
कोणाही जाती धर्माचा विषय नाही. इथून इथून आम्हाला फक्त माणुसकीला न्याय भेटावं. santosh deshmukh हा माणुसकीला एक काळीमा पुसणारा विषय या नरबादानं खून केला, त्यालाच फक्त आम्हाला फाशी शिक्षा द्यायची आहे. आम्हाला कोणा समाजाबद्दल कोणा धर्माबद्दल आम्हाला बोलायचं नाही.
मला हे म्हणायचं होतं की ज्या पद्धतीने santosh deshmukh हे काही जातीचे किंवा पातीचे नसताना जात ही काढली गेली नाही पाहिजे, कुठेतरी न्याय मिळावा ही भूमिका होती, परंतु कुठेतरी प्रतिमोर्चे निघतात हे कशासाठी?
हे दुर्दैवी गोष्ट आहे. एखाद्या राक्षसी अवलादाला पाठीशी घालण्यासाठी काही लोक करत असतील, परंतु सर्वच लोक तसे नाहीत. सगळ्यालाच माहीत आहे हे फक्त त्यांच्या त्यांच्या मर्जीतले लोक आहेत, समाज त्याच्या पाठीमागे नाही.
अ, खरंच अशा पद्धतीने हिंगोलीचं नियोजन झालेलं आहे. आता परत एकदा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून अ, ही एक परत मीटिंग घेतली जाणार आहे किंवा तारीख घेतली जाणार आहे. अशा पद्धतीने हिंगोली जिल्ह्याच्या वतीने एक नियोजन करण्यात आलेले आहे. जय शिवराय.